समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. पळस, ज्याला वनाचा ज्वालामुखी किंवा फ्लेम ऑफ the forest म्हणतात, हा वृक्ष आपल्या सुंदर आगीसारख्या लाल नारंगी रंगांनी निसर्गात चैतन्याचा जिवंत आभास निर्माण करतो. त्याच्या फुलांचा अनोखा रंग, औषधी गुणधर्म, सांस्कृतिक महत्त्व आणि भारतीय परंपरेत त्याला दिलेले स्थान हे सर्व पाहता पळस फुल नुसतेच निसर्गाचे सौंदर्य नाही, तर एक अद्वितीय भावनिक अनुभव आहे. आज आपण या व्हिडिओत याविषयी सर्व काही जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळत राहील. पळस हा वृक्ष भारतात अनेक ठिकाणी आढळतो. या झाडाचे वैशिष्ट्य म्हणजे याचे साधेपण आणि त्यातील असणारी सजीवता. झारखंड राज्याचे हे राजकीय फूल आहे. त्याला तेथील संस्कृतीत मोठे महत्त्व दिले जाते. हा वृक्ष भारतात विशेषतः उबदार आणि सुक्या प्रदेशात आढळतो. साधारणतः 15 मीटर उंच वाढणारा हा पानझडी वृक्ष वर्षात एकदा पूर्णपणे आपली पाने गाळतो आणि फुलांच्या तेजस्वी रंगांनी झाडाचे प्रत्येक अंग उजळतो. झाडावर असणाऱ्या लाल नारंगी फुलांची शृंखला जणू एक भव्य सजीव कलाकृती असते. पळसाची पाने मोठी आणि जाडसर असतात, ज्याचा उपयोग अनेक परंपरागत गोष्टींमध्ये केला जातो. या झाडाला पाने तीन पानांच्या समूहातच असतात. यावरून पळसाला पाने तीनच ही मराठी म्हण रूढ झालेली आहे. या पानांपासून जेवणाच्या पत्रावळी व द्रोण तयार करतात. पळसाच्या फुलांचा रंग, त्याची रचना, त्याचा आकार आणि फुलण्याचा ऋतू हे सारेच विशेष आहेत. फेब्रुवारी ते एप्रिल हा काळ फुलण्यासाठी सर्वात उत्तम असतो. प्रत्येक फुलाचं रूप पक्ष्याच्या चोचीप्रमाणे असते, ज्यामुळे त्याला एक वेगळी ओळख मिळते. यातील फुलाचा रंग इतका आकर्षक असतो की ते दुरूनच मनाला मोहून टाकतात. या झाडाच्या डिंकाला बंगाल किनो किंवा पळस डिंक म्हटले जाते. हा डिंक औषधीय गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहे. या झाडाच्या बिया फार कडू असतात. त्यास पळस पापडी म्हणतात. या झाडाला हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. हिंदू धर्मातील धार्मिक विधीमध्ये पळसाची पाने, लाकूड आणि फुले वापरली जातात. हिंदू मान्यतेनुसार पळस वृक्षाची उत्पत्ती सोमरसात बुडलेल्या गरुडाच्या पडलेल्या पिसापासून झाली. पळस वृक्षाबद्दल एक आख्यायिका आहे, ज्यामध्ये देवी पार्वतीने ब्रह्मदेवांना पळस वृक्ष होण्याचा शाप दिला होता. या झाडाचे धार्मिक महत्त्व त्याच्या पानांच्या तीन निर्मितीपासून सुरू होते. पानाच्या मध्यभागी भगवान विष्णू, डावा भाग ब्रह्मदेव आणि उजवा भाग महादेवाचे प्रतिनिधित्व करतो. शास्त्रात पळस वृक्षाला देवांचा खजिना म्हटले आहे. तसेच ते चंद्राचे प्रतीक मानले जाते, कारण त्याच्या फुलाच्या मध्यभागी चंद्राचे सुंदर दृश्य दिसते. पांढऱ्या पळसाची फुले, पाने भगवान शंकराला प्रिय आहेत. यज्ञ व हवनात याच्या सुक्या डाळ्या वापरल्या जातात. पळसाच्या पानात देवाला अर्पण केलेला नैवेद्य हा सोन्याच्या पात्रात अर्पण केल्या जाणाऱ्या प्रसादासारखा असतो.
पळसाच्या सालीच्या आतील भागापासून धागे काढतात. कागद निर्मितीस व गलबतांच्या भेगा बुजविण्यास याचा उपयोग होतो. सुक्या फुलांपासून रंग तयार केला जातो, जो कापड उद्योगात वापरतात. तसेच गुलाल व अबीर बनविण्यास हा रंग वापरला जातो. पळसाच्या लाकडापासून खोकी, खेळणी, फळ्या, बंदुकीच्या दारूचा कोळसा तयार केला जातो. बोर व पळस जेथे एकत्र येतात तेथे पाणी आढळते असे सांगितले जाते. पळसाच्या पानांचा काढा सर्दी व खोकला यावर गुणकारी असतो. तसेच पानांचे गरम पोटीस, गळवे, मुरूम, सूज यावर बांधल्यास आराम मिळतो. फुले ही पानांसारखीच औषधी असतात. पळसाच्या बिया कृमिनाशक असून त्यांचा लेप नायट्यावर लावतात. तसेच लाखेचे किडे या झाडावर वाढवले जातात. पळस हे केवळ एक झाड नाही, तर ते निसर्गाचा एक अनमोल रत्न आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक व शेअर करा. धन्यवाद.